आज दुसऱ्या दिवशी सुद्धा रेल्वे भुयारी मार्गात पाणीच पाणी, वाहनधारक त्रस्त. पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी रेल्वे प्रशासन असमर्थ. Jalna रेल्वे स्थानक शेजारील भुयारी मार्गात आज दुसऱ्या दिवशी सुद्धा पाणीच पाणी दिसून आले, ज्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास होत आहे. याविषयी आज दिनांक 28 सोमवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास सामाजिक कार्यकर्ते दिनकर घेवंदे यांच्याशी संपर्क साधला असता या भुयारी मार्गाबाबत ते काय म्हणाले बघूया.
हे पण गाडी बघा, हे सगळं आता हे आहे Jalna रेल्वे स्टेशनचा हा भुयारी मार्ग. याला आज आम्ही जवळजवळ 5 वर्ष अगोदर सुद्धा आम्ही यांना नेहमी सांगत आलो होतो. आम्ही येथील रहिवासी आहोत. रमाईनगर, जमुनानगर, आनंदनगर, त्यानंतर पुंडलिकनगर, जयनगर, सरस्वती कॉलनी, विद्युत कॉलनी असा हा मार्ग जो आहे ह्या नूतन वसाहतला जोडणारा मोठा मार्ग आहे. आणि या मार्गासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील होतो. नगरपालिका आणि केंद्र प्रशासन यांना नेहमी आम्ही सांगत आलो की आपण या ठिकाणी ओव्हरब्रिज घ्यावा, परंतु त्यांनी ओव्हरब्रिज न घेता यांनी या ठिकाणी भुयारी मार्ग काढला आणि तो भुयारी मार्ग सुद्धा 6 फूट आहे. जेमतेम ह्या गाड्या, आमच्या गाड्या सुद्धा जात नाहीत, आमच्या गाड्या सुद्धा अडकतात. या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की हे फक्त 6 फूट जी उंची आहे याची, ह्या भुयारी मार्गाची, त्या ठिकाणी मोठी ॲम्ब्युलन्स सुद्धा जात नाही. म्हणजे इथे एक प्रेग्नन्सीसाठी एक बाई होती आमच्या एरियातली, त्या गाडीमध्ये ते लोक आले, परंतु त्यांना फक्त डॉक्टरांनी सांगितलं होतं की फक्त 10 मिनिटं तुमचा उशीर झाला आणि 10 मिनिटं या भुयारी मार्गामुळे तिला उशीर झाला आणि ती बाई आणि तिचं मूल त्या ठिकाणी दगावलं होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी एकही लाईट नाही. या ठिकाणी बलात्काराचा प्रयत्न झालेला आहे, या ठिकाणी बलात्कार झालेला आहे अशी नोंद सुद्धा या कदीम Jalna पोलीस स्टेशनला आहे. वारंवार आम्ही रेल्वे प्रशासनाला जागा करत आलो आहे, वारंवार वारंवार जागा करून सुद्धा केंद्र प्रशासनही आमचं कोणाचं ऐकत नाहीये. आम्ही माननीय आमदार अर्जुनराव खोतकर यांना आम्ही निवेदन देऊन सांगणार आहोत की बघा आमची अवस्था, आम्हाला घरी सुद्धा जाता येत नाही. त्याचप्रमाणे अर्जुनराव खोतकर यांनी आम्हाला शब्द दिला होता की या ठिकाणी मी काहीतरी सांडण्यांना व्यवस्था करायला सांगतो.
खासदार, काँग्रेसचे खासदार आहेत या ठिकाणी काळे साहेब, त्यांना सुद्धा अनेक वेळा मी त्यांना कंप्लेंट दिलेली आहे, आमच्या सर्व रहिवासी संघांना दिलेली आहे, तरी सुद्धा खासदार साहेबांनी सुद्धा याबाबत त्या ठिकाणी लक्ष दिलेलं नाहीये. जर का यांनी या ठिकाणी लक्ष दिले नाहीत, येणाऱ्या काळात या ठिकाणी सर्व रहिवाशांना धरून मी येथे एक मोठा रेल्वे रोको करणार आहे, जेणेकरून निदान कमीत कमी यांनी एक तर पुलाची उंची वाढवून द्यावं. ही नेहमी पाण्याची अडचण आहे. इथे आमच्या मुलाबाळांना कॉलेजला, शाळेला जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे आणि या ठिकाणी आम्हाला पदचारी सुद्धा नाहीये, म्हणजे या ठिकाणी आम्ही चालत सुद्धा जाऊ शकत नाही. आता आम्हाला स्टेशनला जरी यायचं, आम्ही जरी बाजूला असलो, एक किलोमीटर, अर्धा किलोमीटर आहोत आम्ही स्टेशनच्या पाठीमागे राहणारे सगळे रहिवासी. इथे आम्ही जवळजवळ बघा आता हे गाडी आता यांनी टाकली, अर्जन्सी होती त्याची, त्याने टाकली गाडी, त्याची बंद पडली ती फोर व्हीलर. हा सुद्धा येथे प्रकार होतो नेहमी, तेच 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 ते सांगत आलो आम्ही. मोठमोठ्या गाड्या इथे येत नाहीत आणि हा एकमेव रस्ता असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी खूप अडचण होत आहे आणि ह्या तक्रारीचा अंत कुठे होईल आम्ही सांगू शकणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही रेल रोको आणि रेल्वे प्रशासनाला वेठीस धरणार आहोत, एवढं शासनाने या ठिकाणी कलेक्टर साहेबांना मी अनेक वेळा सांगितलंय की आपण एक वेळेस या इथे, कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगितलेलं आहे. दिनकर घेवंदे.